आपण सर्व मिळून भगवंताला एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा नमस्कार नमस्कार. परमपूज्य परमात्मा टिमकी नागपूर शाखा उमरेड उमरेडच्या वतीने हिवरावली अंतर्गत या चोरला गावामध्ये नंदकिशोर भट बापू यांचे निवासस्थानी बाबांच्या आदेशाप्रमाणे त्यागाचं हवन कार्य संपन्न होऊन त्याच निमित्त बाबांच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी भगवत कार्याची चर्चा बैठक सुरू आहे. तरी या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीमध्ये चराचरात व्यास करणारी चैतन्य शक्ती सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी हे भगवंत या ठिकाणी उपस्थित आपल्या पाठीशी यांना माझा प्रणाम. सर्व सेवकांचे लाडके गुरु महानत्यागी बाबा जुमदेवजी हे बाबा सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा प्रणाम. सर्व सेवकांची लाडकी आई वाराणसी आई हा आई सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे आपल्या पाठीशी, यांना सुद्धा माझा प्रणाम. या चर्चा बैठकीचे अध्यक्ष या अध्यक्षस्थानाला मी माझा नमस्कार. उपाध्यक्ष साहेब आणि सेवकांचे मार्गदर्शक श्रीमान्य सुधाकरजी ठाकरे साहेब ज्यांच्या मार्गदर्शनाने आज आपल्याला या ठिकाणी यायला मिळालं आणि या ठिकाणी आपल्याला प्रसाद मिळणार आहे. आणि घरवाल्याचे सुद्धा आभार मानतो मी की त्यांनी हा त्याग केला परिपूर्ण आणि आम्हाला इथं बोलवलं. धन्यवाद साहेब. तर बारगाव आलेले कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते, सेवक सेविका, बालगोपाल या सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार. बराच होत आला आणि वेळेवर असल्यामुळे सुंदर असं या ठिकाणी मार्गदर्शन झालं. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी तत्व शब्द नियमाच्या आधारावर केली आणि या तत्व शब्द नियमाला सर्व सेवक जे जे नियमाला वागतात ते ते सेवक सुखी झाले, आपल्या परिवारामध्ये सुख समाधानी झाले आणि ज्यांनी काही नियम तोडले ते दुःखी झाले. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी असं सुंदर मार्गदर्शन करून गावोगावी खेडोपाडी जाऊन अहोरात्र कष्ट करून दौरे केले.
आणि आपल्या जीवावर जीवाचा त्याग करून रक्ताचं पाणी हाडाच्या मानी करून सैन्याने दुःखी मानवाची सेवा करून सुखाची वाटचाल मिळवून दिली. असे ते महान त्यागी बाबा जुमदेवजी धन्य झाले. आणि मला चान्स मिळाला होता महान त्यागी बाबा जुमदेवजी बघण्याकरता, परंतु माझ्या नशिबात नसेल किंवा ही परमेश्वराची मर्जी म्हणा, ब्रह्मे साहेबांनी सांगितलं आणि माझ्यापर्यंत आले, म्हणे आमचे बाबा मरण पावले, माझी चला, मी मार्गात नव्हतो, परंतु भजन चालू केलं होतं. आणि देसूरमध्ये पहिला सेवक नरुले, तर त्यांच्याकडे मी त्यागाच्या होणाला गेलो. मगाशी कोणीतरी सांगितलं साहेबांनी, म्हणजे ज्यांना या मार्गाची ओळख होते आणि या मार्गाच्या सेवकासोबत जो नेहमी सहवासात राहतो त्यांना अनुभव असते. त्याच प्रकारे मी सुद्धा त्या त्यांच्यासोबत गेलो असता मला एक पुस्तक सापडलं त्यांचं आणि सर्वजण आहुती टाकून राहिले होते. मी पुस्तक छानलं थोडंसं, थोड्या वेळामध्ये पाच दहा मिनिट पुस्तक वाचलं, मला आनंद मिळाला त्या पुस्तक. आणि आहुती टाकणं चालू होतं. नानाजी चिचघरे, ईश्वर चिचघरे हे दोघं तिघे भाऊ त्यांच्याकडे होते. त्यावेळेस आमच्या गावामध्ये नानाजी ब्रह्मे साहेब मार्गदर्शक मार्गदर्शक नव्हते. त्यावेळेस पहिले सेवक देसूरमध्ये नरुले साहेब आणि नानमध्ये मांगरुळकर साहेब असे ते होते. आणि त्यांच्याच निमित्त मला त्यावेळेस तो अनुभव झाला. सर्वांनी आहुती टाकली आणि तुम्ही इथं का बसले, आहुती टाका. मी म्हणलं मला यातलं काही कळत नाही आणि कायची काला कायला आहुती म्हणते तेही मला माहित नाही. तुम्ही इथे कसे आले म्हणे. मी म्हणलं मित्रासोबत आलो, तुमची इच्छा असाल तर आहुती टाकू शकता म्हणे. आणि मी आहुती टाकली आणि त्या संध्याकाळी सोनेगाव पिंपरीचे भजन होते. खूप मला आनंद झाला. प्रार्थना या भजनात बसायचं, रात्रभर भजनात बसलो आणि दुसऱ्या दिवशी मला ध्यास लागला. पाटील साहेबांना म्हणलं आपल्याकडे चोंडकं ढोलकं सर्वच आहे, तमाशाचे गाणे म्हणणारे आणि माणसं, आणि भजन मंडळ तयार केलं. समजा सरासरी बारा महिने भजन मंडळ चाललं आणि सत्त्याण्णव मध्ये मार्ग घेतला. महानत्यागी बाबा जुमदेवजी शहाण्णव मध्ये तीन ऑक्टोबर तीन ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव मध्ये महानत्यागी बाबा जुमदेवजी गुरुवार अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी महानत्यागी बाबा जुमदेवजी परमेश्वरामध्ये विलीन झाले. आणि बर चला म्हणे, पण त्यांना मी नकार दिला, कारण आम्ही लाकूड कापत होतो सागाचं, बाहेरचे जे लोक येत होते त्याच्यामुळे मी म्हणलं हे जराची पुढे आपल्या घरी कायले ठेवायची, म्हणून म्हणलं मामाजी मी येऊ शकत नाही. पण मला असं वाटतंय का ज्यांनी ज्यांनी महान त्यागी बाबा जुमदेवला बघितलं, जवळून राहो दुरून राहो, त्यांच्या त्यांच्या हातांनी चुक्या झाल्या, महानत्यागी बाबा जुमदेवजीचे त्यांनी ऐकलं नाही, नियमाला जागले नाही आणि ते परमेश्वरामध्ये विलीन झाले आणि काही काही लोक दुःखी होऊन बसले. तर मला एवढंच म्हणायचं आहे का ही परमेश्वराची काहीतरी देण असेल. मी जर महानत्यागी बाबा जुमदेवजीला बघितलं असतं तर मी आता असतो किंवा नसतो किंवा दुःखी असतो, पण परमेश्वराच्या कृपेने महानत्यागी बाबा जुमदेवजीच्या आशीर्वादाने सर्व माझ्या परिवारामध्ये, मुलाबाळात, सर्व माझ्या परिवारामध्ये सुख समाधानी आहो. आणि बाबांनी दिलेलं तत्व शब्द नियमाचं पालन जेवढं जमते तेवढं माझ्या परिवारामध्ये करून योग्य ते सेवकांना सुद्धा मार्गदर्शन करतो. का आमच्या गावात सुद्धा बनत पळत आम्ही कोण्या सेवकाला दुःख देणार नाही आणि आमच्या शाखेकडून सुद्धा जुळवाजुळव करू आणि मिळून मिसळून जाऊ. एवढे बोलून मी माझ्या या तत्वशब्द नियमाला आवर्जून बाबांनी दिलेले चार तत्व, तेवीस शब्द, पाच नियम जीवनात माझ्या परिवारामध्ये पालन करून पालन करण्याचं परिपूर्ण सामर्थ्य ठेवीन. तत्वशब्द नियमाचं पालन तुम्ही बी करा. एवढेच बोलून मी माझे दोन.